गुरुकुल विद्यालयात विद्यार्थ्यांना स्वावलंबनाचे धडे. शिंदे येथील गुरुकुल विद्यालयात विद्यार्थ्यांनी दरवर्षीप्रमाणे यंदाही ठेचा व भाकरी बनवण्याचा अनुभव घेतला. गुरुकुल विद्यालयात सतत असे कृतिशील उपक्रम सुरूच असतात. विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान मिळावे, तसेच आपले आई-वडील जे कष्ट करत आहेत त्यांच्या कौटुंबिक कष्टांची व सर्व गोष्टींची जाणीव या कृतीतून व्हावी आणि विविध पदार्थ बनवण्याचे कौशल्य, त्यांचे विक्रीचे कौशल्य व जबाबदारीची जाणीव व्हावी आणि त्यातूनच सृजनशीलता, कृतिशीलता वाढीस लागावी या उद्देशाने असे अनेक उपक्रम येथे घेतले जातात. नैसर्गिकरित्या विद्यार्थ्यांचा बौद्धिक, सामाजिक, शैक्षणिक विकास व्हावा अशी या उपक्रमातून अपेक्षा असते. अशा जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांना अनेक प्रश्न पडतात, त्यांच्या विचारांच्या कक्षाही रुंदावतात. गुरुकुलमध्ये दरवर्षी विद्यार्थ्यांना स्वयंपाक करण्याचा अनुभव, भाकरी ठेचा असे ग्रामीण भागातील विविध पदार्थ बनवण्याचा अनुभव मिळतो. विद्यार्थ्यांनी हे पदार्थ बनवून त्यांची विक्री देखील यावर्षी केली. त्यात आरोग्यदायी कुळीदाची जिलेबी, बाजरीची पिझ्झा भाकरी, नूडल्स, पाणीपुरी इत्यादींचा समावेश होता. या पदार्थांची विक्री करण्याचाही अनुभव विद्यार्थ्यांनी घेतला. उपस्थित सर्वांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. वेगवेगळे स्टॉल्स लावून विद्यार्थ्यांनी आपल्या बनवलेल्या पदार्थांचे प्रदर्शन केले व त्याचबरोबर भेट देणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याची विक्रीही केली. या सर्वांमुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला. गुरुकुलमधील शिक्षक व कर्मचारी वृंद तसेच पालकवृंद यांनी विद्यार्थ्यांचे व गुरुकुलच्या शिक्षक वृंदांचे अभिनंदन केले.
आज मी विकण्यास वडापाव आणला होता आणि 36 वडापाव आणले होते, ते सगळे संपले आणि मला 265 रुपयाचा प्रॉफिट झाला. धन्यवाद.
आणि शाळेत ही असं करावं की नाही करावं, खूप छान वाटलं का?
करावं, खूप छान वाटतं.
आणि तुम्हाला विक्रीचा अनुभव, बनवण्याचा अनुभव येतो ना?
बनवण्याचा पण अनुभव येतो आणि विक्री, शेतकरी कसे कष्ट करतात किंवा बनवणारे कसे कष्ट करतात ते पण आपल्याला कळतं.
की गरम गरम मॅगी हे चटका बसतोय माझ्या हाताला. आणि ह्या मुलींनी कुणी मॅगी बनवली, कुणी लिंबू सरबत, कुणी कोल्ड कॉफी, कुणी वडापाव आणि कुणी भाकरी ठेचा आणि काय काय मुलांनी भाकरी बनवली आहे, ठेचा बनवला आहे, भाजी बनवली.